नमस्कार. गुहागर नगरपंचायत निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने यावेळेला असं ठरवलं होतं की जास्तीत जास्त तरुण पिढीला, जास्तीत जास्त युवकांना या निवडणुकीमध्ये संधी द्यायची आणि त्याच्यामधीलच एक नाव म्हणजे सौरभ राजेंद्र भागडे. या युवकाला आम्ही प्रभाग क्रमांक 14मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही उमेदवारी दिली. त्याचं कारण असं आहे की स्वर्गीय अर्जुनराव भागडे यांचा नातू म्हणजेच सौरभ राजेंद्र भागडे. स्वर्गीय अर्जुनराव भागडे साहेबांचं गुहागरमध्ये सामाजिक क्षेत्रात फार मोठं काम आहे आणि त्याचा कुटुंबाला एक सामाजिक एक वारसा लाभला आहे आणि तो वारसा जतन करून ठेवण्याचं काम सौरभसारखा युवक हा निश्चितपणाने भविष्यात करेल ही खात्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आहे आणि म्हणूनच आम्ही सौरभसारख्या युवकाला प्रभाग क्रमांक 14मधून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने संधी दिलेली आहे. माझी प्रभाग क्रमांक 14मधील जनतेला विनंती आहे की सौरभ राजेंद्र भागडे या युवकाला येणाऱ्या 2 डिसेंबरला त्याच्या नावासमोरील घड्याळ या निशाणीसमोरील बटन दाबून आपण त्याला मोठ्या संख्येने विजयी करा. धन्यवाद.